लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
नागपूर येथे 114 शहीद आदिवासी गोंड गोवारी समाज बांधवांना अश्रू नयनांनी वाहिली श्रद्धांजली. नागपूर येथे 114 शहीद बांधवांना अश्रू नयनांनी वाहिली श्रद्धांजली. बातमी नागपूर. यवतमाळ जिल्ह्यातील आदिवासी गोंड गोवारी समाज बांधवांनी नागपूर येथे 114 शहीद बांधवांना अश्रू नयनांनी वाहिली श्रद्धांजली. दिनांक 23 नोव्हेंबर रोजी आदिवासी गोंड गोवारी जमात संविधानिक हक्क संघर्ष कृती समिती महाराष्ट्राच्या वतीने 114 शहीद आदिवासी गोंड गोवारी जमात बांधव भगिनींच्या बलिदानाचा 30वा स्मृती दिवस शहीद गोवारी स्मारक झिरो माइल्स नागपूर येथे साजरा करण्यात आला. दिनांक 23 नोव्हेंबर 1994 रोजी हिवाळी अधिवेशन काळात आदिवासी गोंड गोवारी जमात बांधव भगिनी आबालवृद्ध आपल्या न्याय हक्काच्या मागणीकरिता लाखोंच्या संख्येने मोर्चा काढून विधान भवन नागपूर येथे गेले असता पोलिसांनी हा मोर्चा टी पॉईंटवर अडवला. सायंकाळपर्यंत तत्कालीन शरद पवार शासनाचा कोणताही प्रतिनिधी मोर्चाला समोर न आल्याने शासनाच्या आडमुठपणाच्या धोरणामुळे उद्भवलेल्या परिस्थितीत पोलिसांनी केलेल्या लाठी हल्ल्यात जमातीच्या 114 जमात बांधव भगिनींना हौतात्म्य पत्करावे लागले. त्या हौतात्म्यांचे स्मरण म्हणून दरवर्षी 23 नोव्हेंबर हा दिवस महाराष्ट्रातील संविधानिक गोंड गोवारी जमात आदिवासी गोवारी शहीद स्मारक झिरो माइल्स नागपूर येथे लाखोंच्या संख्येने एकत्र येऊन शहीद स्मृती दिवस साजरा करतात. या कार्यक्रमात महाराष्ट्रातील तसेच लगतच्या राज्यातील हजारो जमात बांधव हजेरी लावतात. आजच्या 30व्या शहीद दिनी आदिवासी गोंड गोवारी जमात संविधानिक हक्क संघर्ष कृती समिती महाराष्ट्र राज्य सदस्य सचिव श्री रामदास नेवारे, आमरण उपोषणकर्ते किशोर चौधरी, सचिन सचाने, चंदन कोहरे, कार्यकारी संयोजक श्री गजानन कोहळे, अनिल राऊत, विनायक वाघाडे, प्रभाकर नेवारे, पुंडलिक चामलोट, विजय वाघाडे, सहसंयोजक हरिभाऊ सहारे, रूपकुमार राऊत, रामभाऊ वाघाडे, शालिक मुरखे, घनश्याम गजबे, गुरुदेव राऊत, पद्माकर राऊत, मनोज मुरखे, कुलदीप राऊत, नंदू नेहारे, बंडू वाघाडे, समीर शेंद्रे, पत्रकार प्रशांत लसंते, प्रवीण नागोशे, हेमंत राऊत, आशिष नेवारे, मोतीराम शेंद्रे, वैभव नेहारे, विवेक राऊत, रामदेव राऊत, नामदेव राऊत, निलेश वगारहंडे, पुरुषोत्तम मुरके, अशोक राऊत, सुमित राऊत, अनिकेत मुरके, किशोर पाचभाई आदी समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र न्यूजसाठी केळापूर प्रतिनिधी हनुमान लसंते, यवतमाळ.